पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा, चरणी वाये भीमा उद्वरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलागा. जय देव जय. तुळशी माळा गळा कंठे वरगंठे, काशे पीतांबर कस्तुर ललाटे, देव सुरवत नित्य वल्लेती, करू हनुमंता पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलागा. जय देव. धन्य वेणुनाद अनुषत्र बाळा, सुवर्णाचे कांबळे वनवारा गळा, बाई रखमाबाई आणि या सगळा, ओवाळी तो राजा शोभा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलागा. जय देव जय. ओवाळू वार त्या कुरवंडा येते, चंद्रभागे माझे तोडून या घेते, झेंडा पताका वैष्णव नाचते, पंढरीचा महिमा गाजीचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय. आषाढी कार्तिकी भक्त जनेती हो साधू जनेती, चंद्रभागे माझे दर्शने रामाद्रतय होय मुक्ती. केशवासी नामदेव महादेवासी नामदेव भावे वाळाशी. जय देव जय देव पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लोबा राईच्या वल्लोबा पावे जीवलगा. जय देव जय देव. श्री विक्राल ब्रह्मांडे माळा, विशेष कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव. करा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगी पार्वती सोमणाच्या माळा, उधूचे उदळा नाशित कंठ निळा, ऐसा शंकर शोभे ममा वेगळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव जय देव. मंथन पण केले त्या माझे आवचे कारचा पडले, ते त्या अनुसरण प्राशन केले, निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय. करा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ भरपूर गौरा. जय देव जय देव. चंद्रापण परिवंत सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन वाजे सुखकारी, शतकोटी जय भेद वाजे उच्चारे, रघुतिलक रामदास अंतरी. जय देव जय देव.
शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओ वाळू, आरती ओ वाळू तुझ गुरु गौरा. जय देव जय देव. दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ राजे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. त्रिभुवनी कोण पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलले काही. काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे प्रवस लवलाई. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदासा, क्लेशापासून थोडी थोडी बहुभाषा. अंबे तुझ वाचून कोण पूर्विलाशा, नरहर दळली न झाला पद पंकजलेशा. जय देवी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.